गंगा सेमिता सात चुकला आणि सात मध्ये सुंदर अशी लढत लढले सुंदर गाड्या पटात सुंदर गाड्या मध्ये सुंदर लढत आहे अलीकडे बाजी पठे अलीकडे बकासुर दोघात लढत अलीकडे परसो लढतील दोघात काटाकीर सेवरचा क्षणापर्यंत लढत झाली लढा दिली अलीकडे बाजी होता अलीकडे बकासूर होता जोगात लढत झाली काठा किर अलीकडे अठील पलीकडे परसू सेमी फाइनल सात सा दिले की पश्चात सेमी फायनलचा आजचा निकाल सात मध्ये सुंदर अशी लढत झाली त्या लढतीचा निकाल आहे सभापती केसरी फायनल साठी पात्र गाडी आहे तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी